अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्याच्या गावागावांमध्ये जाऊन साखर वाटपाच्या कार्यक्रमास खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आले असताना सकल मराठा समाज बोधेगाव यांनी त्यांची भेट घेऊन मराठा समाज बांधवांना ओबीसीमधून सरसकट आरक्षण मिळावं हा मुद्दा लोकसभेत मांडून आरक्षणाबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी यासाठी निवेदन दिलंय. खासदार विखेंनी निवेदन स्वीकारून सकारात्मक संवाद साधलाय.
आज आपण गेल्या अनेक दिवसांपासून जी संकल्पना होती, बावीस जानेवारीला आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते प्रभू श्री रामाच्या मूर्तीची स्थापना भव्य अयोध्येमध्ये निर्माण केलेल्या राम मंदिरामध्ये होत आहे आणि म्हणून हा एक सण म्हणून, एक उत्सव म्हणून, एक त्योहार म्हणून नगर जिल्ह्यामध्ये साजरा व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील किंवा इतर कोणीही व्यक्ती, हा काही पक्षाचा विषय नाही, कोणीही व्यक्ती ज्याची आस्था रामाबद्दल असेल, प्रभू श्री रामाबद्दल असेल, त्याच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये एक आनंदोत्सव साजरा होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही योजना राबवली आहे. साहित्य आम्ही देत आहोत आणि या साहित्याच्या माध्यमातून आपण बावीस जानेवारीला पाहाल की भारताने किंवा महाराष्ट्राने अशी दिवाळी पाहिली नसेल तशी दिवाळी प्रभू श्री रामाच्या वनवासा संपल्यानंतर परत एकदा अयोध्येमध्ये जाण्याची आम्ही साजरा करणार आहोत. आणि हे या प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये असलेली भावना खासदार या नात्याने माझी नैतिक जबाबदारी आहे. आमदार मोनिकाताई असतील आणि मी सर्वजण हे एजेंडा घेऊन किंवा हा विषय घेऊन समाजापुढे जातोय आणि वेळ पर कमी आहे, वीस जानेवारीपर्यंत जास्तीत जास्त घरांपर्यंत पोहोचायचं आणि संघटनेच्या माध्यमातून ते आम्ही पोहोचू अशी आम्हाला खात्री आहे.
सर्व लाभधारकांनी या साखरेतून दोन लाडू बनवावे आणि श्रीरामाच्या चरणी नैवेद्य म्हणून दाखवावे असं आवाहन देखील खासदार सुजय विखे यांनी उपस्थितांना केलं. या कार्यक्रमाच्या वेळेस ताराभाऊ लोंढे, बापूसाहेब पाटेकर, तुषार वैद्य, नितीन काकडे, बाळासाहेब कोळगे, महादेव घोरतळे, रामकाका केसभट, अमोल सागडे हे मान्यवर यांच्यासह भाजपचे विविध पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेध न्यूजसाठी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.